सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या संपूर्ण वर्षातील सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत मोठी पौर्णिमा बघा उद्या आहे कार्तिकी पौर्णिमा. कार्तिकी पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतो. या दिवशी आपण देवदिवाळी साजरी करतो, कारण याच दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी संपूर्ण वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि त्यामुळेच हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. बघा या दिवशी सेवा आणि उपायांना विशेष महत्त्व दिलं जातं. हा त्रिपुरारी पौर्णिमेचा जो दिवस आहे हा सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच त्रिपुरारी पौर्णिमेला करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं तुम्हाला तरीही चालेल, पण उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मिठाच्या डब्यात हे एक वस्तू टाकायची आहे आणि त्याच्यासोबत एक छोटीशी सेवा करायची आहे. बघा मीठ हे लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मीठ हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, कारण मिठाचा उगम हा समुद्रमंथनातून झालेला आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं माहेरघर असंही म्हणतं. तुम्ही शास्त्रात बघितलं असेल, तुम्ही असंख्य अगदी पुरातन गोष्टींमध्ये बघितलं असेल की मीठ हे कर्जातून मुक्ती देतं, मीठ पैशांच्या समस्या दूर करतं, मीठ हे आपल्या घरात सकारात्मकता आणतं आणि आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा, वाईट शक्तींचा नाश करतं. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी अत्यंत जागृत असते आणि त्याच बरोबर पौर्णिमेच्या दिवशी मिठाचा उपाय हा लाखात एक असतो. असं म्हटलं जातं, पौर्णिमेला जर मिठाचा उपाय केला तर तो शीघ्र लाभदायी म्हणजे त्वरित फल देणारा असतो. तो कधीही वाया जात नाही किंवा कधीही तो फुकट जात नाही. म्हणून बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला एक मिठाचं छान पॅकेट बाजारातून किंवा किराणा दुकानातून खरेदी करून आपल्या घरात आणायचं आहे. कधीही लक्षात ठेवा, मीठ जेव्हा घरी आणाल तेव्हा ते मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला आणावं. जर मीठ तुम्ही या दिवशी घरात आणलं तर घरात कायम बरकत राहते. म्हणून उद्याच्या दिवशी मिठाचं एक छान पॉकेट तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे आणि एक काचेचं भांडं घ्यायचं आहे. काचेचं चिनी मातीचं घेतलं तरीही चालेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात काचेच्या बरण्या वगैरे असतात, त्यापैकी एखादी बरणी वगैरे घेतली तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, सकाळी लवकर उठून स्नान वगैरे सगळं काही आपलं आटपलं, पूजाविधी सगळं झालं, मग आज सकाळ ते संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रात्री 12पर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तर सगळ्यात पहिले जी मिठाची म्हणजे आपण जी काचेची बरणी घेतलेली आहे त्या ती काचेची बरणी स्वच्छ तुम्हाला वगैरे पुसून वगैरे घ्यायची आहे, क्लीन करून घ्यायची आहे. मिठाचं पॅकेट तुम्हाला फोडायचं आहे आणि काचेच्या बरणीमध्ये हे मीठ घालायचं आहे. ही मिठाची बरणी देवघराच्या समोर माता लक्ष्मीचा जिथे वास आहे, माता लक्ष्मीची जिथे मूर्ती आहे त्या माता लक्ष्मीच्या समोर ही मिठाची बरणी तुम्हाला ठेवायची आहे. आता जे मीठ आपण त्या बरणीमध्ये घातलेलं आहे त्या मिठाच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे चांदीचा सिक्का असेल, चांदीचं कॉईन, चांदीचं नाणं, लक्ष्मीचं कॉईन असतं बघा, त्यांनी ते ठेवा. चांदीचा सिक्का <coughs> तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा 1 रुपयांचा, 5 रुपयांचा, 10 रुपयांचा किंवा 2 रुपयाचा सिक्का ठेवला तरीही चालेल. कुठलाही एक सिक्का, एक नाणं तुम्हाला त्या मिठाच्या वरती ठेवायचं आहे. आता त्या नाण्याच्या वरती, त्या सिक्क्याच्या वरती एक सुपारी ठेवायची आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये सुपारी असते. सुपारीमध्ये दैवी तत्वाचा वास असतो. सुपारी ही लक्ष्मीला किंवा कुठल्याही दैवी शक्तीला असंख्य पटीने अट्रॅक्ट करते, म्हणून एक सुपारी तुम्हाला त्या सिक्क्याच्या वरती ठेवायची आहे. आता त्या सुपारीवरती, त्या सिक्क्यावरती थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. थोडी कच्ची बडीशेप जी असते ही कच्ची बडीशेप त्याच्यावरती ठेवायची आहे. कारण बघा कच्ची बडीशेप ही शुक्र आणि गुरुग्रहाचा म्हणजे कच्च्या बडीशेपमध्ये शुक्राचा आणि गुरुग्रहाचा वास असतो. शुक्र आणि गुरु जेव्हा या दोन ग्रहांची युती होते तेव्हा आपल्याकडे पैसा, संपत्ती, धन हे सगळं काही बक्कळ येतं. म्हणून कच्ची बडीशेप थोडीशी तुम्हाला त्याच्यावरती घालायची आहे आणि एक सफेद रंगाचं फूल घ्यायचं आहे. सफेद रंगाचं जे फूल घ्याल ते उजव्या हातात घ्यायचं आहे. लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि एक वेळा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. 5 मिनिटात दोनही सेवा करून होतील. दोनही स्तोत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. जी आपली माळ असते त्या माळीवरती कमळगट्टा माळ असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर कुठलीही माळ घ्या, त्या माळीवरती कमलात्मक मंत्राचं जप करा. आता हे जे अभिमंत्रित केलेलं फूल आहे ते तिथे त्या सुपारीच्या वरती, त्या मिठावरती ठेवून द्या. आता त्या मिठाच्या बरणीला झाकण बघा, त्या मिठाच्या बरणीला झाकण लावा आणि मिठाची बरणी घट्ट पॅक करा. आता ही मिठाची बरणी देवघराच्या समोरच एखाद्या पाटावर, चौरंगावर जिथे कुठे तुम्ही ठेवली आहे तिथे तुम्हाला ठेवायची आहे. आता त्या मिठाच्या बरणीवरती जे झाकण आपण घट्ट लावलेलं आहे त्या झाकणाच्या वरती एक दिवा लावायचा आहे, तुपाचा, तेलाचा. बघा देवघरात जो दिवा लावला आहे तो वेगळा आणि या बरणीवरती दिवा लावला आहे तो वेगळा. छान एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा तुम्हाला छान प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. आता या पौर्णिमेपासून सलग 11 दिवस, सलग 11 दिवस तुम्हाला रोज तो जो दिवा आहे त्या दिव्याची वात वगैरे बदलू शकता, पण एकच दिवा तुम्हाला सलग 11 दिवस त्या मिठाच्या बरणीवरती रोज सकाळी प्रज्वलित करायचा आहे आणि शक्य असेल तर रात्रीपर्यंत हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. 11 दिवस पूर्ण झाले, जो 11वा दिवस असेल त्या 11व्या दिवशी काय करायचं, संध्याकाळी 6-6:30च्या वेळात, लक्ष्मी प्राप्तीच्या वेळात समोर म्हणजे त्या मिठाच्या बरणीवर असणारा दिवा थोडासा बाजूला करायचा, बरणीत असणारं बरणीत असणारं चांदीचं नाणं किंवा सिक्का असेल तर ते काढून घ्यायचं, सुपारी काढून घ्यायची, त्यावरती असणारी थोडी बडीशेप काढून घ्यायची, थोडं मीठ काढून घ्यायचं, सगळं साहित्य त्या बरणीतून काढायचं. फूल जे आहे ते सुद्धा काढून घ्यायचं. एक सफेद रंगाचं वस्त्र किंवा एखादं लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू ठेवायच्या. कापड असेल तर गाठ मारायची, कागद असेल तर त्याची पुडी करायची. आता ही तयार केलेली पुडी किंवा जी पोटली आहे तर ती आपल्या कपाटात किंवा आपल्या देवघरात ठेवायची. आणि जे मीठ आहे बघा, जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला सगळं तिथून काढायचं आहे. हे मीठ तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या किंवा सफेद रंगाच्या फडक्यात बांधायचं आहे. जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये, मंदिराची पायरी किंवा मंदिराच्या आजूबाजूचा जो कुठला भाग आहे त्या भागात हे मीठ सोडायचं आहे. मंदिराच्या माता लक्ष्मी बघा, माता लक्ष्मीचं मंदिर असावं, त्याच्या आजूबाजूला कुठेही हे कापडात बांधलेले मीठ तुम्हाला तिथे सोडायचं आहे आणि घरी यायचं आहे. जसं 11 दिवसात हे मीठ लक्ष्मीच्या मंदिरात सोडून याल तसं तुमच्या घराकडे लक्ष्मीचा वास येईल. तुमच्या घरात चहूबाजूने धनाची प्राप्ती होईल, गरिबी दरिद्रतेचा नाश होईल आणि असंख्य पटीने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. खूप साधा सोपा उपाय आहे. उद्याचा हा खास उपाय आहे. खूप काही नाही जमलं तरी चालेल, पण उद्या हा उपाय नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.